शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी आज आलो आहे मुक्काम पोस्ट वडगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील प्रगतशील शेतकरी. आणि आत्ता नुकतंच शासनाने ज्यांना सन्मानित केलं, महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार दिलेले भागवत साहेब, पडलेले शेत आणि खडकाळ माती, ह्या मातीमध्ये नंदनवन फुलवण्याचं कार्य त्यांनी अगदी छान पद्धतीने केलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आता त्यांच्या व्यवसायाला प्रगती देण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने आपण शेता तोट्यात म्हणतोय आपण, ती तोट्याची शेती नफ्यात कशी आणायची, नुसती शेती करून चालणार नाही, तिला पूरक व्यवसायाची जोड पण दिली पाहिजे. तर आता आपण त्यांनी जे काही प्रयोग केले तर ते त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. भागवत साहेब, तुम्ही आता जे शेळी पालन चालू केलंय तुम्ही आता हे.
नमस्कार.
नमस्कार.
मी भागवत बलक. माझा इथं शेती व्यवसाय आहे. इथं आम्ही गेले एक 10-15 वर्षापासून सेंद्रिय शेतीचा उपक्रम चालू केलेला आहे आणि सेंद्रिय शेतीला लागणाऱ्या सर्व निविष्ठा आम्ही जागेवरच बनवतो आणि सेंद्रिय शेती वेस्टेज चारा निघतो तोच आम्ही त्यांना घालतो.
फेकून देणार अन्नाचा जे वेस्ट आहे शेतीतलं, त्याचा जे काडी कचरा आहे त्याचा वापर तुम्हाला याच्यासाठी होतो.
हां, याच्यातून मिळून जातो तो.
आणि याच्यातनं आपल्याला काय होतं आहे का शेळी पालनाला आपण जर आता सेंद्रिय कचरा आहे समजा, म्हणजे माझा एक जनरली स्वतःचा अनुभव का सेंद्रिय कचरा कुजण्यासाठी 60 ते 65 दिवस आपल्याला लागतात.
हां
म्हणजे आता याला वाळण्यासाठी तुमचे हार्डली 10-15 दिवस जाणार आहे.
हां,
त्याच्यानंतर तुमचे 60-65 दिवसानंतर तो कचरा डिकम्पोस्टिंगला लागणार आहे. म्हणजे तो डिकम्पोस्ट 65 दिवसांनी होईल, तर तो शेळी पालनातून जर शेळीनं जर खाला गेला तर त्याचं डिकम्पोस्ट होण्यासाठी आपल्याला अल्प कालावधीमध्ये 4-5 दिवसात ते डिकम्पोस्ट होतं.
त्याच्यात हां ते पण आणि त्याच्यापासून लेंडी खत आम्हाला चांगलं मिळतं.
आमच्याकडे
बैल आहे, गाई आहे, घोडा आहे, ते ते पण त्यांना पण आम्हाला हातचारा देतो.
अच्छा,
त्याच्यामुळं उत्पन्न हां त्यांची हेल्दी राहतं आणि माणसांना पण काही त्रास नसतो.
ते पण येईल ते राहत आणि बरं,
ते शेळीचं दूध जरी आम्ही काढलं, घरी खाल्लं तरी ते एकदम पौष्टिक मिळतं.
अगदी बरोबर आहे. आपल्याला आरोग्याची काळजी घेण्यासाठी सुद्धा आपण एक याचा विचार नक्कीच केला पाहिजे का आपण जे काही जनावरं पण पोसतोय, जे पशु आपण आपल्या शेतामध्ये ठेवतोय, त्या पशूंना अन्न पुरवठा सुद्धा एका सेंद्रिय पद्धतीचा जर दिला गेला तर त्यांच्यातनं मिळणारं जे दूध वगैरे त्याच्यातनं आपलं आरोग्य हेल्थी राहील. हा संकेत मला वाटतं नक्कीच सगळ्या सजीव सृष्टीच्या दृष्टीने फायदेशीर आहे.
आणि आणि सगळ्यात हे जीवामृत बनवलेलं आहे आम्ही. पहिलं सगळं शेतीला आहे ना पूर्ण हे जीवामृत बनवून म्हणजे शेण, गोमूत्र, गूळ, बेसन पीठ याच्यात टाकून बनवून सगळं असं हाताने आणि फ्लडने पाण्यातून द्यायचो.
आणि हे
पण त्याच्यासाठी ना आम्हाला खूप म्हणजे दिवसभर एक माणूस त्या त्या कामीसाठी लागायचा. दीपज्योतीचा कंपनीचा हा जीवामृतचा फिल्टर टँक आहे. हा आम्ही 2011 साली विकत घेतला आणि आत्तापर्यंत म्हणजे 13 वर्ष झाली. 13 वर्षात कुठेही त्याला मेंटेनन्स नाही, कुठं काहीच नाही आणि त्याच्यामुळं म्हणजे आमचा खूप फायदा झालेला आहे. लेबर वाचले आमचे एक म्हणजे ड्रिपने आम्ही त्याला जीवामृत देऊ शकतो, फ्लडनी पण देऊ शकतो. इतका त्याचा मोठा फायदा झालेला आहे आम्हाला. आणि मी तो म्हणतो असा प्रत्येक शेतकऱ्याने असा हा दीपज्योतीचा संच जर वापरला तर खूप फायदेशीर आहे. आणि मी तो म्हणतो सरकारी योजनेतून याला प्रत्येक शेतकऱ्याला दिला पाहिजे. आणि प्रत्येक शेतकरी जर सेंद्रिय शेती करू लागला तर त्याला अशा फिल्टरची फार गरज आहे. आणि हा एकदा शेती उभा केला तर त्याला मी तो म्हणतो 20-25 वर्षे बी त्याला काही करावं लागणार नाही. मेंटेनन्स फ्री येतो एकदम, काहीच करावं नाही. शेण गोमित्र हे टाका आणि एकदम हे बघा, एकदम चांगल्या प्रकारचं त्याच्यातून जीवामृत तयार होतं. आणि असं जीवामृत आपण ड्रिप वॉटर सोडू शकतो, फ्लडनी सोडू शकतो आणि त्याचा खूपच खूप फायदा आहे. म्हणजे कुठल्याही रासायनिक खत किंवा बाहेरच्या कुठल्याही निविष्ठा न आणता तुम्ही घरच्या घरी तुम्ही असं शेतीसाठी हे जीवामृत बनवू शकता आणि त्याचा शेतकऱ्यांना निश्चितच खूप फायदा आहे. आणि विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न बनवायचं असेल तर अशा ह्या फिल्टरची खूप गरज आहे. आणि ती खरोखर म्हणजे ह्या दीपज्योती कंपनीने 13 वर्षे पहिले आम्हाला दिला, त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं खूप महागडा आहे आणि त्यात खूप मला यांनी असं होईल का, पण आता जसं माझ्या खूप शेतकरी येऊन गेले, त्यांनी बघितला, त्यांनी पण विकत घेतला आणि त्यांना फायदा झाला. बरेच जण येतात माझ्याकडून माहिती विचारतात, माहिती घेतात आणि आता बरेच जण वापरायला सुरुवात केलेली त्याची. आणि तुम्ही बघितला या पूर्ण शेतीला आम्ही एवढ्या ह्या टँकनी आम्ही सगळं फ्लडनी देतो, ड्रिपनी देतो. त्याच्यामुळं आम्हाला कुठला मॅनपॉवर लागत नाही. फक्त एकदा त्याच्यात मटेरियल टाका, शेंगोमित्र वगैरे सगळं टाका आणि सकाळ संध्याकाळ त्याचा थोडा हलवा, त्यात बॅक्टेरिया तयार होतात आणि इथून आम्ही पाण्यातून सोडतो. हे व्हेंचुरी आमच्या इथं, ते व्हेंचुरा यातून नळी जोडायची आणि डायरेक्ट व्हेंचुरीला लावून ड्रिपने सोडून देतो. म्हणजे कुठं मनुष्यबळाचं एकदम कमी वापर व्हायला लागला, त्याच्यामुळं खूप म्हणजे फायदेशीर आहे हा असा हा टँक. आणि खरोखर प्रत्येक शेतकऱ्याने हा वापरलाच पाहिजे. आणि मी तो म्हणतो सरकारी योजनेतून याला अनुदान दिलं पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याला जर सेंद्रिय शेती करायला लावायचं आता याने केंद्र सरकारने सुरू केलेले आहे का प्रत्येक शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीचा सुरू केली पाहिजे, पारंपरिक शेती केली पाहिजे. पण पारंपरिक शेतीसाठी तुम्हाला शेण लागणार आहे, गोमूत्र लागणार आहे, पण ते टाकण्यासाठी मजूर खूप लागतात. मग ते मजुरी कमी करायची असेल तर अशा फिल्टरची फार गरज आहे. म्हणून आज 13 वर्षापासून आमचं म्हणजे किती पैसे वाचले असेल, आमची शेती निरोगी राहिली, आमची शेती विषमुक्त झाली. इथलं जो भाजीपाला निघतो तो आमचा विषमुक्त भाजीपाला तयार झाला. त्याच्यामुळं आमच्याकडं मुंबईपर्यंत आमचे ग्राहक, अहमदाबादपर्यंत आमचे ग्राहक तयार झालेले. आणि आज आमचा भाजीपाला पुरत नाही इतका भाजीपाला, तरी आमचा Vasundhara organic farmer producer company आम्ही जवळ असे 10-20 टँक आमच्या शेतकऱ्यांना आणून दिलेले आणि त्याची खूप गरज आहे, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला गरज आहे. आणि प्रत्येक गटांनी, प्रत्येक फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी उलट मी म्हणतो सरकारी योजनेतून याला अनुदान देऊन प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत याला पोहोचवलं पाहिजे आणि त्याच्यातून शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि जे रासायनिक खतावर खूप खर्च होतो ना, तो खर्च थांबल. शेतीवरचा जो खूप उत्पादन खर्च वाढलेला आहे तो उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर खरोखर म्हणजे ह्या अशा जीवामृत टँकची गरज आहे. आणि खरोखर ज्यावेळेस ह्या दीपज्योती कंपनीने आम्हाला हा टँक दिला तर त्यावेळेस आम्हाला त्याचं इतकं महत्त्व कळलं नाही, पण आज प्रत्येकाला त्याचं महत्त्व कळतंय का अशा टँकमुळं आपला किती फायदा झाला आहे. आणि खरोखर आपली शेतीसुद्धा सेंद्रिय करायला, तिचं सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी खूप मोठं सहकार्य मिळालं आहे आम्हाला त्याचं. आणि खरोखर प्रत्येक शेतकऱ्याने असं वापरावं. कृषी मंत्री दादाजी भुसे साहेब हे आमच्या शेतीला भेट देण्यासाठी आले होते आणि त्यावेळेस आम्ही ह्या जीवामृत टँकपासून काय फायदा झाला हे त्यांना सांगितलं आणि प्रत्येक शेतकऱ्याला असा टँक आपल्या कृषी विभागातर्फे देण्यात यावा आणि सेंद्रिय शेतीला चालना देण्यात यावी अशी आम्ही त्यावेळेस त्यांच्याकडे मागणी केलेली. वेळेस ते प्रत्यक्ष इथं बघण्यासाठी आले आणि त्यांनी बघितल्यानंतर त्यांनी ह्या संचाची खूप शिफारस केलेली आणि ती प्रत्येक शेतकऱ्याला कशी मिळावा ही पण त्यांनी योजना राबवण्याचा आणि त्याच्यातून ते अनुदानामध्ये आम्ही समाविष्ट करू असं त्यांनी त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलेले आणि ते पूर्ण करतील अशी आम्ही पण इच्छा प्राप्त करतो. जे नवनिर्वाचित कृषी मंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे यांना पण आम्ही अशा ह्या जीवामृत टँकची मागणी करतोय आणि त्यांना पण एक सजेशन देतोय का प्रत्येक शेतकऱ्याला जर सेंद्रिय शेती करायची असेल, विषमुक्त शेती बनवायची असेल, विषमुक्त अन्न, विषमुक्त भाजीपाला जर करायचा असेल तर अशा ह्या जीवामृत फिल्टर टँकची प्रत्येकाला जरूर आहे. आणि त्याच्यातून ते त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला अनुदानावर असे टँक द्यावा ही आम्ही त्यांना निवेदन देतोय आणि परत त्यांच्याकडे मागणी पण करतोय. आमच्या इथं पण ते भेटीला येणार आहे, आमच्याशी बोलले तुमच्या शेतीवर आम्ही भेट द्यायला येतो आणि ते संच वगैरे ते बघणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला ते संच कसं देता येईल याची पण त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात बसल्यानंतर ते बैठकीत बोलणार आहे असं आम्हाला ते आश्वासन देताना बोलले. आणि याला सगळं जीवामृत वगैरे देतो आणि पूर्ण हे फ्लडनी जीवामृत दिल्यामुळं ह्या कांद्याचा इतका ग्रोथ झालेला आहे. हे बघा याची पत्ती बित्ती याची बघा किती, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे याची जी मांड आहे मांड पण अशी जाडी झालेली आणि कांद्याला पत्ती जास्त असल्यामुळं कांद्याची खाली ग्रोथ होणार आहे आणि कांद्याचं म्हणजे मोठा तो होऊन म्हणजे उत्पन्नामध्ये खूप वाढ होणार आहे आणि एकदम याचा खूप मोठा फायदा आम्हाला होतो आहे. आणि हे बघा म्हणजे कांद्याची उंची बघा किती झालेली आणि खूप कमी दिवसाचा, म्हणजे फक्त हार्डली 45 दिवसाचा कांदा आहे हा. आणि 45 दिवस तुम्हाला हे आमच्या शेतीमध्ये काय काय पिकतं ते सर्व दाखवलं. आणि आता आम्ही काय काय ग्राहकापर्यंत नेतो आणि सगळं पॅकिंग वगैरे करून ते आता मी तुम्हाला इथं लगेच दाखवतो. आमचं वसुंधरा ऑर्गॅनिक परिवार फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि आम्ही एक 2020 साली स्थापन केलेली आणि जवळजवळ आमचे 170 त्याचे सभासद आहे आणि सगळं सेंद्रिय शेती करणारे ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक.
आणि आमचे जे हे इथं प्रॉडक्ट बनवलेलं आहे मी आता हे आमच्याकडं शेंगदाणा तेल आहे. आमच्या घरी शेंगा तयार होतात, हा घाण्याचं लाकडी घाण्यावर तयार केलेलं, हां, आणि ते आमच्या घरच्याच शेंगा असतात सेंद्रिय शेतीमध्ये तयार केलेलं आणि त्याच्यापासून हे आम्ही तेल बनवतो.
घाण्याचं तेल नाही, घाण्याचं लाकडी घाण्यावर तयार केलेलं तेल.
घाण्याचं तेल.
हे मोहरीचं आहे.
मोहरीचं.
हां, हे हां, हे मोहरी आता म्हणजे मोहरी तयार झालेली आणि ती
ही तुमच्या शेतात पिकवलेली मोहरी ना पूर्ण
शेतात.
त्याच्यापासून तयार झाली. आणि गुळ पण आमचा आहे ना, हां, सेंद्रिय गुळ आहे.
सेंद्रिय.
म्हणजे
विदाऊट केमिकल.
शेती पण सेंद्रिय, ऊस पण सेंद्रिय आणि तयार करण्याची पद्धत पण सेंद्रिय पद्धत, म्हणजे कुठल्याही त्याच्यात केमिकल नाही, कुठलं काही हे नाही.
आणि गुळ पण सेंद्रिय. हा हा. सेंद्रिय, बरोबर.
त्याच्यामुळे याची चव वगैरे एकदम अशी वेगळीच लागणार. म्हणजे हा गुळ ग्राहकांनी मागितला नाही एकदा तर दुसरा गुळ खाऊ शकत नाही, इतका इतका त्याची चव
बरोबर. चव.
उत्कृष्ट क्वालिटी त्याची एकदम.
हो.
आणि
आणि त्याच्यामुळं म्हणजे आमचे ग्राहक इथपर्यंत आमचा माल घ्यायला येतात आणि असा पुरत पण नाही इतका माल तयार करू नये बी,
बर. बरोबर.
आणि साखरेला एक उत्कृष्ट पर्याय तुमचा चांगला,
ग्राहकांची संख्या वाढत चाललेली. आणि ज्या आता साखरेचं प्रमाण प्रत्येकाला शुगरचं, डायबिटीस हे ते खूप वाढलेले आहे, म्हणून गुळ खाण्याची आता लोकांनी सवय लावली पाहिजे आणि गुळच वापरला पाहिजे. म्हणजे गुळात कुठं विष नाही राहत, कुठं काय हे नाही राहत आणि शुगरचं प्रमाण कमी होऊन जाईल लोकांना, हा आरोग्यानं.
आरोग्यवर्धक आहे तुमचं.
त्याच्यामुळं खूप लोक म्हणजे आता गुळाची पसंती करतात, घाण्यावरची तेलाची हे करतात, कारण आता दुसरे ते तेल येतात त्याच्यात किती मिक्सिंग असतं, कुठं कुठं काय असतं.
भेसळ असेल दूषित तेल.
आणि हे लाकडी घाण्यावर तयार केल्यामुळे ना ह्याच्यात म्हणजे हीट तयार नाही होत, हे थंड कोल्ड प्रेस ऑइलमध्ये आला, त्याच्यामुळे आहे ना हे ऑइल खायला पण चांगलं.
हे आयुर्वेदिक आहे. बरोबर.
म्हणजे पूर्वीचे लोक आहे ना तेल थोडंच वापरायचे पण चांगलं वापरायचे, दष्टपुष्ट राहायचे, कुठल्याही आजाराला बळी पडत नव्हते.
काय नाही बरोबर.
हे बघा, आणखीन आमचे जे आता गहू तयार होतो तो आम्ही घरीच त्याचा आटा वगैरे बनवतो आणि ग्राहकाची पसंती ती असती.
हां.
म्हणजे ह्याच्यापासून आहे ना पोळी वगैरे खूप चवदार लागते आणि एकदम अशी नरम पोळी ती.
अच्छा.
ह्याच्यात आणखीन एक आमचं खपली आटा वगैरे, हे तीळ वगैरे आमच्याकडे तयार झालेले तीळ असतात.
हां.
म्हणजे जेवढे आमचे उत्पादन तयार होतं ना ते आम्ही हे एक काबुली चणा आहे, हा आमच्या शेतावर तयार झालेला आम्ही तो प्रोसेस करतो, पॅकिंग करतो आणि ग्राहकांपर्यंत देतो.
काबुली
ही मसूर डाळ आहे, हा ही मसूर डाळ आहे, हा अख्खा मसूर आहे, हा ही तयार करतो, इथंच तयार करतो आम्ही आमच्या महिला.
हे मसूर आहे, ही मसूर डाळ आहे.
हे मठ
हा ते मठ आमच्या याच्यातच.
तीळ आहे, तुमचे ऑर्गॅनिक तीळ आहे.
हां हां तीळ आहे हे मठ म्हणजे हां हे याचे मटकी आहे
चांगलं मठ तूर डाळ आहे.
मटकी,
आणि ती पण असे म्हणजे खूप ग्राहकांना हिची उसळ जर बनवली ना खूप अशी टेस्टी लागते आणि अंकुरित जेव्हा तयार होते ना ती खूपच खायला.
मोड आलेली उसळ,
मोड आलेले गावठी
आणि आता तर उलट आहे ना, अंकुरित आलेलं धान्य तुम्ही जर
धान्य, कडधान्य खावं लागतं आपल्याला.
ते खायला पाहिजे.
खाल्लं ना तर आरोग्यास खूप चांगलं असतं. खपली गहू आहे तर याच्यात म्हणजे ग्लुकेनचं प्रमाण कमी आहे आणि ज्यांना शुगरचं डायबिटीस वगैरे असेल ते लोकांना हे याचा आटा खातात, हा चांगला राहतो.
चांगला राहतो.
म्हणजे ज्यांना ज्वारी बाजरी नाही खायची तर ते लोक हा आटा खातात आणि याच्यात हा फायबर याच्यामुळं हा शरीराला फायदाच याचा खूप म्हणजे असं.
आणि ग्लुकोज कमी असल्यामुळे फायबर वाढतं, फायबरमुळे शरीराला फायदा होतो.
आणि आमच्याकडं आता हा गहू पण खूप शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि हां आमचा तो वर्षभरात खपली नाव आहे,
म्हणजे हा खपली वाण आहे का?
व्हरायटी व्हरायटी
म्हणजे हा जुनी व्हरायटी, हा म्हणजे
व्हरायटी वाण आहे, वाण त्याचं.
व्हरायटी व्हरायटी
कमी पाण्यावर येणारा आणि थोडा कडक असतो आपल्या याच्यापेक्षा, या गव्हापेक्षा, पण याच्यात ग्लुकेनचं प्रमाणच एकदम कमी आहे.
कमी आहे.
ग्लुकोजचं कमी का, चिकटपणा कमी असल्यामुळे.
हां नाही नाही म्हणजे म्हणजे साखरेचं प्रमाण
नाही नाही, साखर साखर कमी आहे.
हो हो, शुगरचं प्रमाण कमी
साखरेचं प्रमाण कमी
इतर गावामध्ये ना शुगरचं प्रमाण जास्त आहे,
जास्त.
जास्त असतं.
याच्यामध्ये एकदम कमी आहे. आणि त्याच्यामुळे आहे ना ज्यांना शुगर डायबिटीस आहे ना त्यांच्याकरता खास
अच्छा अच्छा, त्यांच्याकरता खास गरजेचं. हा,
बरोबर आहे.
हे. आणि खूप शहरात आता खूप त्याची मागणी झालेली.
प्रमाणच खूप वाढलंय आता, डायबिटीजचं प्रमाण खूप वाढलंय.
हो खूप वाढलं. हां डायबिटीस वगैरे. हां हां.
बरोबर, ठीक.